नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट आवळा कॅण्डी. ही चवीला पण अतिशय चांगली लागेल आणि वर्षभर पांढरी शुभ्र राहील, ज्युसी पण बनेल. आणि आवळा हा किती आरोग्यदायी आहे हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. तर हा आवळा आपल्या आहारात वर्षभर राहावा ह्यासाठी जर तुम्ही अशी आवळा कॅण्डी घरात बनवून ठेवलीत तर सर्वच जण खातील. तर बनवूयात आवळा कॅण्डीची अगदी सोपी रेसिपी. आवळा कॅण्डी बनवण्यासाठी इथे आपण ताजे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे स्वच्छ कपड्यांनी आणि एका कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून फ्रीझरमध्ये तीन दिवस ठेवायचे. तीन दिवसानंतर फ्रीझरमधून बाहेर काढायचे आणि साधारण पाच मिनिटानंतर बघू आपण पॉलिथिनमधून बाहेर काढल्यानंतर बघा असे दिसतील. तर सध्या हे आवळे खूपच गार आहेत, त्यामुळे इथे मी थोडं गरम पाणी घेतलेलं आहे हाताला सोसवेल इतपत, आणि त्याच्यामध्ये आपण हे आवळे घालणार आहोत. हे सर्व आवळे या पाण्यामध्ये टाकायचे, याच्यामुळे काय होईल लगेच हे नॉर्मल व्हायला लागतील. चार ते पाच मिनटं हे पाण्यात ठेवायचे आणि नंतर एका चाळणीमध्ये काढून निथळून घ्यायचे. पाणी पूर्ण गेलं पाहिजे ह्याच्यामधलं. तर आपण आवळे बाहेर काढले चाळणीमधून आणि आता बघा हे अशा रीतीने अगदी हलक्या हाताने काढायचे आणि याची वरची साल काढून घ्यायची. अगदी आरामात निघेल ही, एकदम गार असताना निघणार नाही म्हणून आपण हे थोड्या गरम पाण्यात टाकले, त्याच्यामुळे याची साल निघायला आणि हाताने याच्या फोडी करायला अगदी सोपं जाईल. तर अशा पद्धतीने ही साल काढून घ्यायची, पटापट निघेल. आणि फ्रीझरमध्ये हे तीन दिवस ठेवायची. तुम्ही जर कमी दिवस ठेवले तर साल निघणार नाही ह्याची आरामात अशी. तर अशा पद्धतीने सर्व आवळ्यांच्या साली काढून घ्यायच्या आपल्याला. साल काढल्यामुळे काय होईल की आवळ्याच्या फोडी पांढऱ्या शुभ्र बनतील आणि जेव्हा आपण याच्यामध्ये साखर टाकू तेव्हा ती शोषून पटकन घेतल्या जाईल. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये आपली जी नॉर्मल साखर असते ती मिक्सीला बारीक करून घेतलेली आहे, ती खाली टाकलेली आहे आणि आता त्याच्यावर आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत.
ही साखर बारीक करण्याचं काम तुम्ही आधीच करा, कारण जेव्हा आपण याची सालं काढतो तेव्हा जास्त वेळ याला बाहेर ठेवायचं नाही, लगेच साखरेसोबत मिक्स करायच्या आहेत ह्या फोडी. ही साखर मी आधीच बारीक करून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने एक आवळ्याचा थर एक साखरेचा थर देत जायचा आहे. बारीक साखर केल्यामुळे ह्या आवळ्याच्या फोडी ती साखर लगेच शोषून घेतील. जेव्हा आपण जाडी साखर टाकतो तेव्हा ती विरघळायला थोडा वेळ लागतो आणि पटकन साखर आवळ्यांमध्ये मिक्स झाल्यामुळे आवळ्याच्या फोडी पांढऱ्या शुभ्र राहतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर अशा पद्धतीने एकावर एक थर देत जायचे. तुम्ही वाटल्यास मोठ्या डब्यातसुद्धा हे ठेवू शकता. वरच्या साईडला साखरेचं प्रमाण थोडं जास्त टाकायचे अशा पद्धतीने. मी ह्या सर्व ह्यांचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे तुम्ही बघून घ्याल किती साखर वापरली, किती आवळे वापरले हे सर्वच. तर असं व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याला साधारण दोन दिवस ठेवूयात. दहा ते बारा तासानंतर मी एकदा याला परत चमच्याने हलवून घेतलेला आहे साखर आणि आवळ्यांना. तर अशा पद्धतीने दोन दिवस ठेवल्यानंतर तिसऱ्या दिवशी खाली एक भांडं ठेवायचं, त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची किंवा गाळणी ठेवायची आणि त्याच्यावर ह्या फोडी काढून ठेवायच्या आहेत आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने झालेल्या आहेत आपल्या आवळ्याच्या फोडी. सर्व साखर ह्याच्यामध्ये व्यवस्थित मुरली आहे. तर आता आपण ह्या फोडी चाळणीवर टाकूयात. बघा किती ज्युसी बनल्या आहेत ह्या फोडी. याच्यामुळे काय होईल, एक्स्ट्राची जी साखर आहे आणि आवळ्यामधला ज्यूस आहे तो खाली भांड्यात पडेल. त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस आणि पाणी मिक्स करून जर प्यालात तर ते सुद्धा खूप आरोग्यदायी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. तर ह्या फोडी अशा ताटामध्ये पसरवून द्यायच्या अशा पद्धतीने आणि याला उन्हात ठेवायचं एक दिवस, फक्त एकच दिवस ठेवायचं. तुम्ही जास्त दिवस ठेवलात तर ह्या फोडी काळ्या पडायला लागतील. तर इथे ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. बघा किती ज्युसी आतपर्यंत ह्याची साखर व्यवस्थित मुरल्या गेलेली आहे आणि बघा किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत एक दिवस उन्हात ठेवल्यानंतर. तर आता आपण ह्या फोडी एका मोठ्या भांड्यात काढूयात. मी ह्या फोडी वाळत घालताना तीन ते चार प्लेटमध्ये घातल्या होत्या. आता हे एक प्लेटमधलं मी तुम्हाला करून दाखवत आहे. इथे इथे आपण याच्यावर थोडीशी बारीक साखर टाकायची आहे.
बघा किती पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत एकदम मस्त आणि आतपर्यंत रस गेलेला आहे. ह्या वर्षभर अशाच राहतील. तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये वेलची पावडर घातली तरीही चालेल तुम्ही. तर बघा ज्युसी एकदम पांढऱ्या शुभ्र आरोग्याला अतिशय चांगल्या असणाऱ्या ह्या आवळा कॅण्डी बिलकुल तयार आहे. रेसिपी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर ही आवळा कॅण्डी बनवली तर खूप छान बनेल, वर्षभर अशीच राहणार, चवीला पण खूपच छान बनते ही. तर बघा किती आतपर्यंत अगदी रस गेलेला आहे साखरेचा आणि आवळ्याचा. तर अशा पद्धतीने एकदम चवीला छान, आरोग्याला अतिशय चांगली असणारी आवळा कॅण्डी तुम्ही नक्की बनवा आणि वर्षभर आवळा आपल्या आहारात ठेवा. ही कॅण्डी बनवताना तीन दिवस फ्रीजरमध्ये आवळा ठेवायचा आहे. साखर घालताना मिक्सीला लावून बारीक करूनच साखर मिक्स करायची आणि याला फक्त एक दिवस उन्हात ठेवायचं. ह्या तीन गोष्टी तुम्ही जर पाळल्यात तर तुमची आवळा कॅण्डी खूपच छान बनेल, पांढरी शुभ्र बनेल आणि चवीलाही छान बनेल. तर ह्या पद्धतीने आवळा कॅण्डी बनवा, खा, घरच्यांना पण खायला घाला. आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.